नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे, दीनदयाळ जन आजीविका योजना शहरी. ही योजना शहरातील नागरिकांना रोजगार व उपजीविकेच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी लागू करण्यात आली आहे. चला या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर पूर्वी देशभरात दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान म्हणजे D A Y N U L M राबवली जात होती. आता तिच्या जागी केंद्र सरकारने दीनदयाळ जन आजीविका योजना शहरी ही नवी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना सध्या पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रात या योजनेची सुरुवात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत करण्यात आली आहे. तर या योजनेसाठी केंद्र आणि राज्य सरकार मिळून निधी उपलब्ध करून देणार आहे. त्यामध्ये केंद्राचा हिस्सा असेल साठ टक्के आणि राज्याचा हिस्सा असेल चाळीस टक्के. या निधीसाठी स्वतंत्र लेखावही उघडण्यात येणार आहे, जेणेकरून पारदर्शकपणे निधी वापरला जाईल. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे शहरी भागातील बेरोजगार युवक, महिला आणि गरजू कुटुंबांना रोजगार, स्वावलंबन आणि कौशल्य विकासाच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनवणे. तर ही योजना केंद्र पुरस्कृत आहे. राज्यात सुरुवातीला पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवली जाईल. योजनेसाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद केली गेली आहे. पुढे ही योजना राज्यातील इतर नगरपालिकांमध्येही विस्तारली जाऊ शकते. तर मित्रांनो, दीनदयाळ जन आजीविका योजना शहरी ही शहरातील बेरोजगारी कमी करण्यासाठी एक मोठं पाऊल आहे. या योजनेबद्दल अधिक माहिती आणि अर्ज प्रक्रियेची माहिती लवकरच जाहीर होईल. तोपर्यंत या योजनेबद्दल आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.